नमस्कार मंडळी, आज आपण तोंडलीची मस्त मसाला भाजी बनवणार आहोत. तर तोंडलीची भाजी काही जणांना आवडत नसेल तर माझ्या पद्धतीने एकदा नक्की बनवून तरी बघा, सगळे चाटून पुसून खातील अशा पद्धतीची मस्त आपली ही तोंडलीची भाजी मी आज करणार आहे. तर अशा पद्धतीच्या तोंडल्या घ्यायच्या, छान धुवून पुसून घेतलेल्या आहेत. आता आपण हे कापून घेणार आहोत. तुम्ही कोणत्याही प्रकारे कापू शकता, गोल किंवा अशा लांब लांबट आकाराच्या अशा फोडी बनवू शकता. तर मी अगदी गोलच छान अशा चकत्या ह्याच्या मी कापून घेते. तर अशा पद्धतीनं जी तोंडली असती छान हिरवीगार कोवळी बघून आणायची आणि ह्याची भाजी खूप अप्रतिम होते. तुम्हाला जर आवडत नसेल तर माझ्या पद्धतीने एकदा बनवून बघा, खूप मस्त लागते. तर अशा पद्धतीच्या बघा मी चकत्या करून घेतलेल्या आहेत. आता मी हे सगळे तोंडली कापून घेते. झटपट होणारी रेसिपी आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता बघा. व्हिडिओ कोणत्याही क्षणी आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा माझ्या प्रोत्साहनासाठी. तर अशा पद्धतीचे जे तोंडली घेऊन आता आपण हे आधीच धुवून घेतल्यामुळं ते नंतर धुवायचे नाही, तर थोडंसं तेल टाकायचं आणि भाजून घ्यायचं. तर आता अशा पद्धतीनं थोडं तेल टाकून आपण कढईमध्ये छान असं गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं, त्यामुळे भाजी अगदी चविष्ट होते. तर बघा अशा पद्धतीनं मी भाजून घेतलेला आहे थोडंसं तेल टाकून. तर आता आपण हे काढून घेणार आहोत. छान अशा भाजले गेलेले आहेत फोडी. तर बघा हे काढून घेऊन आता भाजी ह्याच कढईमध्ये आपण करणार आहोत. तर त्यासाठी तेल टाकलेलं आहे, मोहरी जिरं, मोहरी छान तडतडली, त्यामध्ये जिरं टाकायचं आणि बारीक कट केलेला कांदा टाकायचा. एकदम बारीक कट चॉपरमध्ये सुद्धा करू शकता. मी थोडासा जाडसर ठेवलेला आहे, अजून बारीक करा, छान टेस्ट लागेल. तर इथं मी टोमॅटो आणि कांदा लसूण मसाला, लाल मिरची, हळद आणि गरम मसाला, धने जिरेची पावडर हे सगळं टाकलं होतं, पण व्हिडिओ माझा स्किप झाला त्यासाठी सॉरी. तर हे सगळं टाकून घ्या आणि त्यामध्ये मी इथं कांद्याने खोबऱ्याचं वाटण टाकलेलं आहे. नसेल तर नाही टाकलं तरीही चालेल, माझ्याकडं होतं म्हणून मी टाकलेला आहे. एकदम बारीक कट केलेला कांदा आणि टोमॅटो एकदम बारीक चॉपरमध्ये कट केलेला टाका, त्याचीसुद्धा अगदी मस्त भाजी लागते. तुम्ही जर कांदा खोबऱ्याचं वाटण असेल तर टाका, नसेल तर नाही टाकलं तरीही अप्रतिम भाजी होते. तर बघा इथं इथं सगळं हे मसाले आहे, छान असं मिक्स करून घेतलेला आहे आणि छान मसाला आपला परतला गेला की त्यामध्ये तोंडली टाकून घ्यायची. तर बघा अशा पद्धतीने हे तोंडली मी टाकून घेतलेलं आहे आणि मिक्स करणार आहोत.
तर दोन मिनटं हे परतून घ्यायचं. मसाल्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. तुम्हाला जर असं छान असं तेलातली तोंडली खायचं असेल तर असंच एक वाफ काढायची, ती पण छान लागते. मी थोडीशी पातळसर भाजी करणार आहे, त्यासाठी इथं मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे एक वाटीभर. तर आता हे छान असं आपल्याला शिजून घेणार आहोत. एक दोन वाफ काढली तरी लगेच शिजतं. तेलामध्ये परतून घेतल्यामुळे जास्त शिजायची याला गरज नसते. तर बघा आपली ही तोंडली छान अशी शिजलेली आहे. अशी झटपट मस्त भाजी आपली तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता, अप्रतिम लागते. नक्की ट्राय करून बघा. तर वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची. मस्त अशी तोंडलीची चटपटीत अशी भाजी तयार झालेली आहे. तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण माझा नवीन चॅनल आहे. तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. त्यासाठी अगदी झटपट होणारी ही भाजीसुद्धा ट्राय करा आणि कशी झाली ते सुद्धा कमेंट्स करून नक्की सांगा. तर अशाच मस्त पारंपरिक व उन्हाळी रेसिपी घेऊन आपण भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.